हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बर्ड्स म्हणजे पक्षी, B I R D S, birds म्हणजे पक्षी. तर त्यांचे पक्षी अवयव, आवाज म्हणजे इंग्लिशमध्ये स्पेलिंग, उच्चार आणि मराठीमधून त्यांची नावं तर आज आपण वाचणार आहोत. पहिल्या भाग आपला पार्ट टू आहे. पहिल्या पार्टमध्ये आपले नावं झाली थोडी, आता थोडी राहिली ती नावं, अवयव आणि आवाज आपण वाचूया. चला मग लक्ष द्या, बरोबर उच्चारावर लक्ष द्या. म्हणजे मराठीसुद्धा जर वाचायला येत नसेल तर ते सुद्धा समजेल. हां, चला मग सुरुवात करूया. स्टॉर्क, हे बघा इथे अर्धा चंद्र आहे, इथे रपार आहे. Stork, S T O R K, S T O R K, stork. Stork म्हणजे माळढोक, माळढोक. Crow, C R O W, crow. Crow म्हणजे कावळा, कावळा. व्हल्चर, व्हल वर्धा ह व्हल लर्धा, vulture. V U L T U R E, V U L व्हल T U R E, vulture, vulture. Vulture म्हणजे गिधाड, गिधाड. Raven, R A V E N, R A V E N, raven. रॅ बघा अर्धा अर्धचंद्र, रॅवन म्हणजे डोम कावळा, डोम कावळा. स्टर्लिंग, स्टर्लिंग बघा लवर रपार आहे, हां liver. Starling, starling, S T A R star ling, L I N G, starling, S T A R L I N G. असं टप्प्याटप्प्याने वाचायचं आणि हे बघायचं आणि मग त्याच्यावरून आपण स्पेलिंगला उच्चार बोलायचा. सगळीच काय उच स्पेलिंग उच्चारावर नसतात, पण आपण असं क बघून हे केलं ना की होते सवय मग. हां, स्टर्लिंग म्हणजे साळुंकी. Robin, R O B I N, robin, robin, robin म्हणजे रॉबिनच म्हणतो आपण. Pelican, P E L I C A N, pelican, pelican, pelican म्हणजे पाणकोळी. नाईटिंगेल, नाईटिंगेल, टीवर टिंब आहे, टिंगेल. N I G H T I N E G H T I N G A L E असं तीन टप्प्यात घ्याय. N I G H T I N G A L E nightingale, nightingale असं. नाईटिंग, नाईट इथपर्यंत, इंग इथपर्यंत, मग नाईटिंग इथपर्यंत येतं आहे. नाईटिंग आणि गेल, मग नाईटिंगेल सरळ बोलावं लागणार. नाईटिंगेल, नाईटिंगेल असं. नाईटिंगेल म्हणजे बुलबुल. Philomel, sorry, philomel, P H I L O M E L, philomel. Phi F P H I philomel. हां, आता बघा फी म्हणतो आपण इथे, पण फ म्हटल्यावर मराठीत आपल्याला एफ येतो उच्चार. हां, पण तसं नाही आहे. मग आपण इथे बघून वाचायचं आणि लक्षात ठेवायचं. Philomel, phi P H I L O M E L, philomel. Philomel म्हणजे बुलबुल. पेंग्विन, पेंग टिंब आहे, पेंग्विन, गचा थोडासा उच्चार. Penguin, P E N G U I N, P E N G U I N, penguin. Penguin, पेंग इथपर्यंत, पेंग्विन असं. पेंग्विन, पेंग्विन म्हणजे पेंग्विनच बोलतो आपण. Fowl, F O W L, fowl. Fowl म्हणजे रानकोंबडा. आता seagull, S E A G U double L, S E A G U double L, seagull. Seagull म्हणजे समुद्र ससाणा, समुद्र ससाणा. Flock, F L O C K, F L O C K, flock. Flock म्हणजे थवा. Chirp, C H I R P, C H I R P, chirp. Chirp म्हणजे किलबिल, किलबिल.
चला मग पुढे वाचूया. ॲव्हिअरी, ॲव ॲव्हिअरी, ॲव्हिअरी. बघा, A V I A R Y, A V I A R Y, aviary. Aviary म्हणजे पक्षी घर, पक्ष्यांचं घर, पक्षी घर. A ary, E Y R Y, E Y R Y, A aerie, aerie म्हणजे गरुडाचे घर. Nest, N E S T, nest. Nest म्हणजे घरटे. केज, तेच पक्ष्यांचंच घर, घरटे. हे झाडावर वगैरे बांधतात नाही का, लाकडं वगैरे घेऊन जातात ते ते Cage, C A G E, cage, C A G E, cage. Cage म्हणजे पिंजरा, पिंजरा. Noose, N double O S E, noose, noose, noose म्हणजे फास. Beak, B E A K, B E A K, beak, beak, beak म्हणजे चोच. Wing, W I N G, wing, wing म्हणजे पंख. फेदर किंवा फिदर, हां, याला फेदर पण बोलतात आणि फिदर पण. हां, F E A T H E R, feather किंवा फी दर, इथपर्यंत दर, इथपर्यंत फी किंवा फे. फेदर म्हणजे पीस. फ्लॉ, हे अवयव आहेत. फ्लॉ, सॉरी फ्लॉ नाही, क्लॉ, क्लॉ अर्धा क आहे हां, आणि हा लॉ आहे. Claw, C L A W, claw, claw म्हणजे नख्या. Talon, T A L O N, T A L O N, talon, talon, talon म्हणजे पण नख्याच. हां. कॅकल, क्या बघा, cackle, C A C K L E, C A C K L E, C A C K L E. हां, जसं जमेल तसं करा टप्प्याने. ज्यांना इंग्लिश स्पेलिंग जमत नाही वाचायला त्याने टप्प्याटप्प्याने वाचा. ज्यांना मराठी जमत नाही तर त्यांनासुद्धा मी हे समजावून सांगते आहे. हां, म्हणून मी एव एवढं सावकाश स समजावून सांगते आहे, कारण मराठीची पण अडचण असते, कोणाला इंग्लिशची अडचण असते. हां, तर C A C K L E cackle. Cackle म्हणजे हंस ध्वनी. ध्व अर्धा ध आणि व, हंस ध्वनी. या टिंबाय हं, हंस ध्वनी. Caw, C A W caw. Caw म्हणजे काकध्वनी, काकध्वनी. Hoot, hoot, H double O T hoot. Hoot म्हणजे घुबड ध्वनी. त्यांचे हे आवाज आहेत. हा, ध्वनी म्हणजे आवाज. घुबड ध्वनी त्याला काय म्हणतात? घुबड ध्वनीला, घुबडाच्या आवाजाला हूट बोलतात, हूट. ट्वीट, टीला फोडलं आहे हां, मग टी वट होणार नाही, ट्वीट असं, टी ट्वीट असं. T W double E T tweet म्हणजे चीव चीव, चिमण्यांची चिव चिव, चीव चीव, ट्वीट, ट्वीट. तर आपलं झालेला आहे व्हिडिओ. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.